नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सर्व आलेलो आहोत गावी आणि गावी आमच्या शेतामध्ये थोडं काम आहे. तर हा आहे आमचा डॉगी, छोटासा, आत्ताच पाळलेला आहे आम्ही. तर तो भिवून पळाला श्लोकला. तर आता आम्ही निघालेलो आहोत शेतामध्ये. तर आज शेतामध्ये आम्ही काम करणार आहोत आणि काय काम करणार आहोत हे तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत. आता ही आमच्या तिथ शेतामधली पपईचं झाड आहे. तर श्लोक बोलतोय की हे काय आहे पप्पा, त्याला माहीत नाही आहे की याला काय म्हणतात. तर त्याला मी सांगितलं की हे पपईचं झाड आहे. तर आता आम्ही हे आमचं नवीन घर आहे, नवीन घर आहे, आत्ताच आम्ही बांधलेलं आहे हे. तर आणि त्याच्या बाजूला इथे एक विहीर पण आहे जी की पूर्ण भरलेली आहे, म्हणजे त्यामध्ये पाणी खराब आहे तसं, पण ते यूज वापरासाठी ते कामाला येते पाऊस. हे माझे वडील आहेत. हे आमचं घर आहे जे समोरून तुम्हाला मी दाखवतो. तर असं हे घर आहे. ती माझी धरमपत्नी राधा काहीतरी बांधत आहे.
चला आता निघालो होतो आम्ही रानामध्ये उडीद काढायला.
आता राधा आणि मी गाडीवरती शेतामध्ये जाणार आहोत उडीद काढण्यासाठी.
गावाकडे कसं वा वातावरण बघा मित्रांनो, कसं आहे, एकदम झकास, किती फ्रेश हवा, प्युअर ऑक्सिजन,
आणि वडील आणि श्लोक समृद्धी वडिलांच्या गाडीवरती पुढे गेलेले आहेत.
वायू चालतं.
तर चला आता आपण निघूया. तर हे आमच्या घराच्या समोरील शेत आहे आणि त्याच्या बाजूला हा रोड आहे जे की एकदम निसर्गरम्य वातावरणामधून गेलेला आहे, जो की शेताकडे जातो आमच्या. तर ह्या रोडच्या बाजूला पण आमचं पूर्ण शेत आहे जे की उजव्या साईडला आहे. तर हे पहा कसं एकदम मन रम रमण्यासारखं एकदम वातावरण आहे. इथे आम्ही थोडं थांबलो होतो कारण आमची आजी तिथे बसलेली आहे शेळ्या वगैरे घेऊन शेळ्याकडे. तर तिला काहीतरी खाण्यासाठी देण्यासाठी गेलेली आहे माझी मिसेस. बघा श्लोक आणि वडील निघून गेले पुढे, आता आम्ही पण निघालेलो आहोत. तर बघा किती सुंदर नजारा आहे आमच्या इकडचा, एकदम हिरवगार असं झालेले वाव डोंगर वगैरे. आणि <clears throat> आता आम्ही निघालो शेताकडे. आता आम्ही शेतात आलेलो आहोत. तर हे आमच्या शेजाऱ्यांचं शेत आहे की ज्यामध्ये हे जे दिसतंय तुम्हाला ते उडीद आहे. उडीद आहे जे की आपण उडद डाळ वगैरे खातो ते याच्यापासूनच तयार होते.
तर आम्ही आलो बघा, श्लोक पहा कसा आजीकडे धावत पळतच गेलेला आहे. तिथे आमची आई बसलेली आहे, श्लोकची आजी. तर आम्ही आलेलो आहे. पाठीमागे पूर्ण असं एकदम खुल्लं वातावरण आहे आणि झाडी वगैरे पण खूप सुंदर असं आहे. निसर्ग समृद्धीला पलीकडे जाता येत नाही. ही आमची आई काहीतरी भाजीसाठी तोडून बसलेली आहे. तर सांगा मित्रांनो, हे काय आहे? जर तुम्हाला माहीत नसेल तर मी नक्की सांगेल तुम्हाला. चला तर आपण पण उडीद उपटायला सुरुवात केलेली आहे आणि उडीद काढणीसाठी बघा समृद्धी पण उडीद काढत आहे. तिला काही थोंब उपटत नाही आहेत तरी पण ती प्रयत्न करत आहे काढण्याचा. शेतीची आवड पाहिजे मित्रांनो, कारण शेतीशिवाय पर्याय नाही आहे. तर आपण आता पुढे थोडा काढलेला जो उडीद आहे तो आपण आता गोळा करून घेणार आहोत. त्यासाठी बायकोने मस्त चेहरा वगैरे पॅक केलेला आहे आणि आता उडीद वाहण्यासाठी ती तयार झालेली आहे. तर पहा आता ती कशी मस्त. आणि त्यानंतर आम्ही आता जेवण वगैरे करून घेणार आहोत. जेवणामध्ये एकदम मस्त अशी मगाशी जे तुम्हाला दाखवलो त्याचीच भाजी बनवून आणलेली होती, जे की काल घेऊन गेले होते. तर ते खाण्यासाठी आम्ही आता बसलेलो आहोत. आणि श्लोक बोलला की मला फक्त चटणीच द्या, तो त्याला खूप चटणी आवडते शेतामध्ये. तर शेतामध्ये जेवणाचा आनंद वेगळाच असतो मित्रांनो. तुम्ही कधी जेवलात का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता जेवण झालेलं आहे आणि आता राहिलेला आपण जे उडीद आहे तो आता गोळा करून घेणार आहोत. तो गोळा करून झाला की मग आपण आता पुढचे काम करणार आहोत. आणि पहा आता मध्येच पाऊस पण थोडा आलेला आहे आणि थोडं कामामध्ये आम्हाला त्याने डिस्टर्ब केलेलं आहे. समृद्धी पाऊस आला म्हणून पळत पळतच माझ्याकडे आली आणि म्हटली, पप्पा खूप पाऊस आलेला आहे. त्यानंतर पाऊस बंद झाला आणि आम्ही परत आमच्या कामाला लागलो. पहा आता मी थोडा इथे मला कंटाळा आला होता म्हणून मी थोडा आता व्हिडिओ शूट केला. आणि पाठीमागे पहा माझी मिसेस आणि वडील वगैरे खूप फास्टमध्ये काप उडीद काढत आहेत. त्यानंतर सर्वांना तहान लागली म्हणून मी आता विहिरीमध्ये पाणी आणण्यासाठी गेलो. तर हा आमचा विहीर आहे, म्हणजे छोटासा झरा आहे, तिथे आम्ही आता पाणी आणण्यासाठी गेलेलो आहे. तर याच्यामध्ये खूप सुंदर आणि नॅचरली पाणी आहे मित्रांनो, जे की पिण्यासाठी खूप छान लागते. आपण आतापर्यंत फक्त फिल्टरचं वगैरे पाणी पित आहोत, ज्यामध्ये क्लोरीन वगैरे मिक्स करून आपल्याला पिवावं लागतं. पण हे जे निसर्गातलं जे ने नॅचरल पाणी आहे हे पिण्याचा आनंद वेगळाच आहे. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू.